नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बदलत्या वातावरणात बागेत ते काय काळजी घ्यावी जेणेकरून सूक्ष्मघड निर्मिती बी चांगली होईल आणि पानं सुद्धा आपली चांगल्या पद्धतीची टिकतील आणि बागेचं न्यूट्रिशन बॅलन्स सुद्धा आपल्याला चांगला राखता येईल. हा कसा राखता येईल किंवा एकूणच काय काम करावं लागेल द्राक्ष बागेत ह्या विषयावर मी आज आपणाशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. प्रचंड पैसा बागायतदारांचा खर्च होतोय. येणारा सीझन सुद्धा आपल्यासाठी अत्यंत चांगला असणार आहे. त्यासाठी जी जी आत्ताची पायाभरणी आहे ते आपण चांगल्या पद्धतीने करण्याचा कमीत कमी खर्चात प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, मान्सून यंदा लवकर आला येतोय. उन्हाळी पाऊस सगळ्याच द्राक्ष विभागात खूप मोठे पडायला लागले. सूक्ष्मघड निर्मितीची चिंता वाटायला लागली, काळी पक्वतेची चिंता वाटायला लागली आणि पानं टिकतील नाही याची चिंता वाटायला लागली. मी तुम्हाला बिनधास्तपणाने सांगतो, या चिंता करण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे. कारण सूक्ष्मघड निर्मितीसाठी लागणारं जे आवश्यक वातावरण ते सगळं आत्ता वातावरणात आहे, एन्व्हायरमेंटमध्ये ते आहे. फक्त वॉटर मॅनेजमेंट आपल्या हातात राहत नाही आहे. तर ह्या वॉटर मॅनेजमेंटला आपण जर एक ते दोन वेळा जास्तीत जास्त, त्यापेक्षा सुद्धा जास्त आवश्यकता नाही आहे. सल्फेट ऑफ पोटॅश तीन किलो आणि सल्फर एक अडीचशे ग्रॅम ड्रीपमधून दिलं दोन वेळा. त्याचवेळी झिरो बावन्न चौतीस तीन किलो आणि सल्फेट थायोनिट्री किंवा सल्फर एकरी अडीचशे ग्रॅम जर ड्रीपमधून दिलं तर आपल्याला चांगला फायदा होतो. वेलीतील जिब्रेलिन लेवल कमी येते. ह्याच वेळी जर पांदेट परीक्षण करून घेतलं आणि वेलीतील कॉपर लेवल कमी असेल तर आपण ड्रीपमधून जरी आपण एकरी अर्धा किलो ते एक किलोपर्यंत कॉपर सल्फेट ड्रीपमधून दिला तरी सुद्धा आपल्याला वेलीतील जिब्रेलिन लेवल कमी करण्यासाठी फायदा होतो, शंभर टक्के होतो. ह्यासाठी मात्र वेलीची पांदेट परीक्षण करून जे चार मॉलिक्यूल सांगितलेले आहेत, फॉस्फरस, झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम हे चार मॉलिक्यूल चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी बागेला चांगल्या संजीवकांचा स्प्रे करण्याचा प्रयत्न करा. द्राक्ष बागेसाठी कल्टारचा उपयोग करता येतो, क्लोरोमेक्रो क्लोराईड म्हणजे डिवोसिनचा उपयोग करता येतो, युरेसिनचा उपयोग करता येतो, सिक्स बी एचा उपयोग करता येतो. इतक्या संजीवकांचा वापर करून आपण बरोबर सूक्ष्मघड निर्मिती करून घेऊ शकतो.
कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची जी आपली चळवळ आहे, या अंतर्गत जे आपले संवाद होतोय तो संवाद खरोखर सगळ्यांशी शेअर करा. न्यूट्रिशन लेवल चांगल्या ठेवल्या, सनलाईट चांगली योग्य पडते, जरी एवढा बाहेरचा प्रकाश आता पडलाय सांजवातीसारखा, तो प्रकाश सुद्धा बागेला पुरेसा आहे. संजीवकांचा दर्जा आपण चांगला वापरला. आणि मी अजून एकदा म्हणेन की आपल्या एस सिक्स बी आणि युरेसिल वापरण्याचा नेमका प्रयत्न करा. न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण ठेवली, त्यामुळं पाणी नियोजनासाठी फक्त एकट्यासाठी काय फारसं काम करावं लागेल पाणी नियोजनावर अशातला भाग नाही आहे. सूक्ष्मघड निर्मिती आपल्या बागेत झाली की नाही कशी ओळखायची ह्या विषयावर मी नेमक्यापणानं पुढच्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करेन. एवढीच काळजी जरी आपण बागेत घेतली पांदेट परीक्षण करून तरीसुद्धा बागेला आपल्या सूक्ष्मघड निर्मिती अत्यंत चांगल्या पद्धतीची नक्की होते. बागायतदार बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीत घाबरून न जाता, बागेला वेगवेगळ्या केमिकलचा वापर न करता, बोर्डोचा वापर तयार करून आपल्या मॅजिक स्प्रेचा वापर करून फालतू कुमार बाविस्टीन सल्फरची एखादी एखादी फवारणी करून कमीत कमी खर्चात करपा आणि सूक्ष्मघड निर्मिती अत्यंत चांगल्या पद्धतीने करून घेण्याचा प्रयत्न करूया. मी आपणाला विनंती करेन की आपला संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.